Maharashtra Majha, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
गुंडगे विभागातील महिलांचं आंदोलन अखेर स्थगित. गुंडगे विभागातील महिलांनी पाण्याच्या समस्येवर तोडगा निघावा म्हणून केलेले आंदोलन अखेर स्थगित केले. karjat नगर परिषदेचे मुख्य अधिकारी तानाजी चव्हाण यांनी आठ दिवसांच्या आत या समस्येवर उपाययोजना करण्याचं लेखी आश्वासन दिल्यानंतर महिलांनी आंदोलन मागे घेतले. गुंडगे भागातील पाण्याचा प्रश्न गेल्या काही दिवसांपासून गंभीर बनलेला आहे. या भागातील संत रोहिदास नगर, पंचशील नगर, ठाकूरवाडी या भागातील महिलांना वेळेवर आणि पुरेसं पाणी मिळत नसल्यानं पाण्याच्या वेळा निश्चित नाहीत. कमी दाबाने पाणी येणं, काही ठिकाणी तर पाणीच येत नाही, त्यांना मोठ्या अडचणींना सामोरं जावं लागते. महिलांनी अनेक वेळा नगर परिषद प्रशासनाकडे तक्रारी केल्या, लेखी निवेदनं दिले. वारंवार तक्रारी करून योग्य तो प्रतिसाद मिळत नसल्याने गावातील महिलांनी एकत्र येत कालपासून आंदोलन छेडलेलं होतं. कालपासून उपोषण सुरू झाल्यापासून आंदोलनाला नागरिकांचा पाठिंबा वाढतो आहे. पत्रकार, सामाजिक कार्यकर्ते तसेच अनेक राजकीय पक्ष तसेच नेत्यांनी देखील या आंदोलनाला पाठिंबा दिला आणि त्यामुळे नगर परिषद प्रशासनावर दबाव वाढत होता. अखेर त्यांच्या या आंदोलनाची दखल घेत मुख्याधिकारी तानाजी चव्हाण यांनी आठ दिवसांच्या आत या समस्येवर उपाययोजना करण्याचं लेखी आश्वासन दिलं आहे. नगर परिषदेकडून देण्यात आलेल्या पत्रानुसार गुंडगे विभागात पहाटे चार वाजून वीस मिनिटे ते सहा वाजून तीस या वेळेत आणि विश्वनगरमध्ये सकाळी सहा तीस ते सात तीस या वेळेत कायमस्वरूपी पाणीपुरवठा केला जाणार आहे. आणि याबाबत नगर परिषदेने आधी सूचना दिल्या होत्या. तथापि गावकऱ्यांच्या मागणीनुसार उच्च दाबाने पाणीपुरवठा सुनिश्चित करण्यासाठी नवे नियोजन करण्यात आलं आहे. नगर परिषदेचे अभियंता अभिमन्यू येळवंडे पुढील आठ दिवसात प्रत्यक्ष पाहणी करून गावातील पाणीपुरवठा सुरळीत करण्यासाठी आवश्यक उपाययोजना ठरवतील. तसेच संपूर्ण शहरासाठी मंजूर सुधारित पाणीपुरवठा योजनेचं काम प्रगतीपथावर असून त्याद्वारे सर्व भागात योग्य दाबाने पाणी उपलब्ध करून देण्याचे नियोजन असल्याचं पत्रात नमूद करण्यात आलं आहे. दरम्यान महिलांनी नगर परिषदेच्या या निर्णयावर विश्वास ठेवत आंदोलन स्थगित केलं असलं तरी आठ दिवसात ठोस उपाययोजना न झाल्यास पुन्हा आंदोलन छेडण्याचा इशारा महिलांनी दिला आहे. महाराष्ट्र माझाकरिता jagdish dagade, raigad, karjat.
Maharashtra माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.